सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
आज दिनांक 13 ऑक्टोबर रोजी दुपारी 2 वाजता देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलंय की शहरातील 3 व शहर ग्रामीण भाग असलेल्या देवळाली अशा एकूण 4 मतदारसंघात आणि nashik जिल्ह्यातील अन्य विधानसभा मतदारसंघात तब्बल 3,53,949 इतके मतदार हे दुबार, बनावट आणि स्थलांतरित स्वरूपाचे आहेत, असे निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या 1 जुलै 2025 पर्यंतच्या मतदार यादीतून निदर्शनास येत आहे. पूर्व 123 मतदारसंघात 1,13,351, मध्यमध्ये 124 मतदारसंघात 71,940, पश्चिम 125 मतदारसंघात 1,09,620, देवळाली 126 मतदारसंघात 59,038 असे दुबार मतदार आहेत. यात बनावट, स्थलांतरित आणि मृत्यू झालेल्या मतदारांचाही समावेश आहे. त्याची पडताळणी करून ही नावे वगळण्यात यावीत. nashik जिल्ह्यात 20 नोव्हेंबर 2024 रोजी विधानसभा निवडणुकीसाठी मतदान झाले. यावेळी मोठ्या संख्येने दुबार, बनावट व स्थलांतरित झालेल्या मतदारांनी एकापेक्षा अधिक मतदारसंघात बोगस मतदान केल्याने सत्ताधारी महायुतीतील घटक पक्षांना व विशिष्ट उमेदवारांना त्याचा फायदा झाला. nashik शहरातील वरील 4 मतदारसंघात आणि जिल्ह्यातील अन्य मतदारसंघात तब्बल 3,53,949 इतके दुबार मतदार निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या मतदार यादीत निदर्शनास येत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये हे मतदार एकापेक्षा अनेक ठिकाणी मतदान करून पारदर्शक निवडणूक प्रक्रियेला बाधा पोहोचविणार आहेत. असे झाले तर नगरपालिका, नगरपरिषदा, पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका या निवडणुकांमध्ये विधानसभा निवडणुकीप्रमाणे सत्ताधारी महायुतीतील घटक पक्षांना तसेच अन्य विशिष्ट उमेदवारांना त्याचा फायदा होईल हे स्पष्ट आहे. निष्पक्ष व पारदर्शक निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी संविधानानुसार मतदानाचा हक्क बजावण्याचे कर्तव्य पार पाडण्यासाठी मतदार यादीतील वरील दुबार व बोगस नावे तत्काळ वगळण्यात यावी. शहर व जिल्ह्यातील मतदान केंद्रावर अचूक चिन्हांकित मतदार यादीची प्रत जावी अशी आमची मागणी आहे. या नावांचा समावेश करताना त्यांचे कोणते रहिवाशी व अन्य पुरावे घेतले गेले होते याचीही सखोल चौकशी व्हावी. मतदार यादीत नाव नोंदणीची सदोष प्रक्रिया करणाऱ्या सर्व संबंधितांवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात येत आहे. यावेळी शिवसेना उपनेते दत्ताजी गायकवाड, खासदार राजाभाऊ वाजे, शिवसेना जिल्हाप्रमुख DG Suryavanshi, माजी आमदार वसंतराव गीते, महानगर प्रमुख प्रथमेश गीते, कौर कमिटी सदस्य केशव पोरजे, भारती ताजनपुरे, युवासेना जिल्हाधिकारी सागर कोकणे, राहुल ताजनपुरे, उपजिल्हा प्रमुख भैया मण्यार, दिलीप मोरे, जिल्हा सचिव मसूद जिलानी, भाविसे जिल्हा संघटक वैभव ठाकरे, माननीय स्थायी समिती सभापती संजय चव्हाण, महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख स्वाती पाटील, वृषाली सोनवणे, विधानसभा प्रमुख बाळासाहेब कोकणे, सुभाष गायधनी, राहुल दराडे, महानगर समन्वयक शैलेश सूर्यवंशी, महानगर संघटक देवा जाधव, शिवसेना आदी पदाधिकारी उपस्थित होते.
सर्वांच्या निदर्शनास आलं की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक मतदारसंघात डुप्लिकेट नावं हे नोंदवण्यात आली आणि त्याच्या आधारे या निवडणुका जिंकल्या. आणि गेल्या काही महिन्यांपासून आम्ही याचा अभ्यास करत होतो. nashik जिल्ह्यामध्ये 15 विधानसभा आहे आणि nashik महानगरपालिका हद्दीत पूर्व, पश्चिम, मध्य आणि देवळाली विधानसभा मतदारसंघात साधारणतः 3,53,000 मतदार हे इथं नोंदलेले आहेत, जे उर्वरित विधानसभेमध्ये आहेत. म्हणजे मालेगावचे नाव आहेत, सटाण्याचे आहेत, दिंडोरीचे आहेत, सिन्नरचे आहेत, म्हणजे असं सर्व मतदारसंघातले तिथले कुटुंबांचे इथं नाव आहेत. आणि म्हणून त्यांना आम्ही या याद्याच्या याद्या, विधानसभा निहाय याद्या कलेक्टर ऑफिस आणि त्यांच्या निवडणूक शाखेला आम्ही दिलेल्या आहेत. खासदार साहेब असतील, दत्ताजी नाना गायकवाड, महानगर प्रमुख, आमचे सर्व पदाधिकारी, संजीव आप्पा असतील, मसूदजी, सर्व विधानसभेचे आमच्या ज्यांनी ज्यांनी काम केलं असे सर्व पदाधिकारी त्यांना समजून सांगितलं. ही एक सक्रिय टोळी आहे. पैसे घेऊन हे लोक या महायुतीच्या लोकांकडनं पैसे घेतात आणि प्रत्येक निवडणुकीला हे दुबार डुप्लिकेट नावं टाकून आणि मतदान करून घेतात. आणि आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला आमची सुद्धा यंत्रणा देतो की जेणेकरून हे नावं कट झाली पाहिजे. परंतु जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं की तुम्ही तुमच्या तुमच्या बूथ लेवलला फॉर्म भरा. आमचं पाहिजे तसं समाधान झालेलं नाही. परत आम्ही विचार विनिमय करू. महाराष्ट्र निवडणूक आयोगाला आम्ही परत काही दिवसांमध्ये वेळ घेऊन निवेदन देणार आहोत. त्याच्यानंतर खासदार साहेबांच्या माध्यमातून दिल्लीला सुद्धा nashik जिल्ह्याचा हा जो प्रश्न आहे 3,53,000 आणि विधानसभेवाईज ज्या आकडेवारी आहेत, ज्या ज्या गोष्टी आहेत, बोगस, डुप्लिकेट, डबल नाव, कारण तुमचं आधार कार्ड डुप्लिकेट, दाखला डुप्लिकेट, आणि एवढं करत असताना हे जर करत नसेल तर अभ्यासपूर्वक आणि लोकशाही मार्गाने आम्ही हे काम उभं करू आणि 100% राज्यात आणि दिल्लीचं.
आम्ही किती नाव आढळलेले दुबार किती नावं आहे?
मागच्या वेळेस देखील तुम्ही अशा पद्धतीच्या याद्या घेऊन
दुबार पूर्ण 3,53,000 आहेत.
3.5 लाख, किती मतदारसंघामध्ये पूर्ण सांगा ना व्यवस्थित.
साधारणतः
चारी शहरातल्या चारी
पूर्व मतदारसंघात 1,13,000,
1,13,000 आहेत. त्याच्यानंतर
पश्चिमला 1,09,000
पश्चिमला 1.9 आहेत, देवळालीमध्ये 59 आहेत, मध्यमध्ये 71, असं 353 आहेत.
आणि मध्यमध्ये 71 आहे.
आणि त्या पद्धतीनं हे नाव डिलीट झालं पाहिजे याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत. परंतु ज्या पद्धतीनं सर्वच यांचं आहे, स्वायत्त संस्था यांच्या, निवडणूक आयोग यांचं, आणि म्हणून तरी पण आम्ही प्रयत्न सोडणार नाही.
या निवडणुका झाल्या त्या
आम्ही शासकीय जे काही अधिकारी कर्मचारी आहे इथे त्यांच्यावरही काही त्या ठिकाणी आरोप तुम्ही केलेले आहे जिल्हाधिकाऱ्यांसोबत बोलताना.
नाही, खरं तर मागच्या काळामध्ये जे सत्तेतले लोक आहेत त्यांच्या गट्ट्याच्या गट्टे नोंदवले गेलेले आहेत आणि क्लिअर कट पेपर देऊन सुद्धा, सर्व पुरावे देऊन सुद्धा आमच्या नावं नाही नोंदले गेले आमच्या अनेक नागरिकांचे, लोकांचे.
आमचे
फॅक्ट आम्ही बोललेलो आहोत.
आणि या संदर्भात आमचं पिटिशन सुद्धा माननीय उच्च न्यायालयात पेंडिंग आहे, दाखल आहे
दाखल.
तुम्हाला आता काय आश्वासन हे भेटलेलं आहे?
दुबार नावाच्या संदर्भात.
यामध्ये जर किती दिवसाचं तुम्ही काय अल्टिमेटम दिलाय का? त्यानंतर तुमची
नाही,
कारण मागच्या काळात पण
पुढचा भूमिका काय
नाही.
तुम्ही अशाच पद्धतीच्या याद्या घेऊन कलेक्टरांना
राहणार? मागच्या वेळी पण
जिल्हा अधिकारी साहेबांनी सांगितलं की तुम्ही प्रत्येक विधानसभेच्या तिथल्या प्रमुख पदाधिकारी जो आहे त्यांच्याकडे, त्यांचा अधिकारी त्यांच्याकडे द्या.
निवेदन दिलं होतं.
मी जिल्हाधिकारी म्हणून त्यांना आदेशित करतो आणि हे फिल्टर लावून कसे डिलीट करता येईल याचा प्रयत्न करतो. परंतु गरुड ॲपच्या बाबतीत मागच्या काळात विधानसभेला वसंतभाऊ गीते जेव्हा उमेदवारी करत होते तर तिथल्या आमच्या सर्व लोकांनी बघितलं की गरुड ॲपमध्येच गडबड आहे आणि गरुड ॲप सॉफ्टवेअर कोणाचे काय तुम्हाला सांगायची गरज नाही. परंतु आम्ही राज्य निवडणूक आयोगाला पण भेटणार आहोत.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.